कसं आहे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप हे चालूच राहतात आणि मी जे काही बोललो ते तेव्हा त्या निवडणुकीच्या वेळेस जे काही भूमिका असेल ती मांडली पण लोकांनी भरघोस मतांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि म्हणून त्याच्यावर आत्ता काय परत वेगळं भाष्य करणं आणि अजूनही ते टीका करत राहणं याला काय अर्थ नाही शेवटी ते आपल्या विभागाचे खासदार आहेत मी आमदार आहे जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून कुठलं राजकीय राजकारण आड नाही okay. आता आम्ही दोघंही मिळून जुन्नरच्या हितासाठी काम करूची भेट घेतली काय चर्चा झाली नाही चर्चा काही नाही झाली पण पवारसाहेब आता जुन्नर तालुक्यामध्ये येत आहेत ते तर जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधी नात्याने आणि त्यांच्या कुटुंबातल्या एक सदस्य नात्याने त्यांचं स्वागत करण्यासाठी मी तिथे गेलो होतो याच्यामध्ये कुठली राजकीय अर्थ काढण्याचं काही कारण नाही शेवटी पवार फॅमिली आणि आमच्या बेनगे परिवाराचा गेली चाळीस वर्ष असं आहे जसं साहेबांचा सा कायम आमच्यावर आशीर्वाद राहिला आहे आजीदादांचाही आशीर्वाद राहिलेला आहे सुप्रिया ताईंचाही राहिला आहे दिलीप वळसे पाटील साहेबांचं पण राहिलं आहे या सर्व नेत्यांना बघत बघतच मी मोठं झालो आहे आणि सर्व एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून या जुन्नर तालुक्यातून मी निवडून आलेलो आहे आपल्याला माहीत असेल की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे काही स्थित्यंतर झाली मी तब्बल सहा महिने माझ्या तटस्थच्या भूमिकेमध्ये होतो आणि नेमकी पवारसाहेबांबरोबर जायचं का दादांबरोबर जायचं हा माझ्या मने म मनामध्ये प्रश्न कायम घोळत होता पण शेवटी मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे मी आमदार आहे जुन्नर तालुक्यातल्या ग्रामीण भागातले लोक अनेक विकास कामाच्या दृष्टिकोनातून अपेक्षेने माझ्याकडे येत राहिली आणि म्हणून अपेक्षेच्या माध्यमातून अजितदादां कडर आण्याचं मी ठरवलं आणि जुन्नर तालुक्याला मी न्याय देऊ शकलो याच्याबद्दल माझ्या मनामध्ये समाधान आहे दोन सिंचनाचे मोठे प्रकल्प एक चिलेवडी पाईपलाईनसाठी शंभर कोटी आणि वडस उपसासाठी पस्तीस पॉईंट पाच कोटी एवढे मी आणण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे आणि अनेक असे का विकास कामे पथदर्शी प्रकल्प जे मला करायचेत त्याचबरोबर आज डी पी सीची मीटिंग आहे अनेक वाटावर परंतु पाणी नेण्यासाठी आज डी पी सीतून मी डी पी आर मंजूर करण्यासाठी चौसष्ट लाख रुपये आज पालकमंत्री यांच्या माध्यमातून ते मिळणार आहे मला अनेक पठाराचे जे चार गावं जे तहानलेले आहेत तिथं पण पाणी न्यायचं आहे आणि त्याच्याकरता मला दादा एवढे मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत तर ते जुनर तालुक्याच्या हितासाठी मला ते काम करणं गरजेचं आहे आत्ता अतुल बेलखे अजित पवार गटात आहेत की शरद पवार गटात माझी राजकीय भूमिका मी याआधीच स्पष्ट केलेली आहे आणि त्याचा उल्लेख मी केलेला आहे त्याचा सारखा वारंवार उल्लेख करण्यात काही नाही ते आता पवार साहेब म्हटले की अतुल बेनके सगळ्यांनी विचारला प्रश्न की अतुल बेनके अजित पवार गटातून शरद पवार गटातून तर ते म्हटले की त्या आता हल्ली कुठल्या पक्षात आहेत असा शरद पवारांनाही प्रश्न पडला आहे की अतुल बेनके नेमके कोणत्या पक्षात आहेत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे कुठल्या कुठल्या काय म्हणजे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे की तुतारी हे बघा मी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतो आहे मी लोकसभेच्या वे निवडणुकीच्या वेळेस आढळराव पाटलांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं प्रचाराचं काम केलं आणि जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून मी कार्यरत राहून अनेक तालुक्यातले कामं करण्यास कटिबद्ध आहे शरद पवारांनी लोकसभेनंतर म्हटलं की माया आमचे दार सगळ्यांसाठी खुले आहेत तर अतुल बेनके शरद पवारांचं दार ठोठवत आहेत दार ठोठवायचा विषय नाही मी कुठल्याच बाबतीत त्या दृष्टिकोनातून विचार केलेला नाही किंवा अतुल तू इकडे ये असंही ते मला कधी अजून काही म्हणालेले नाही राजकारण हे राजकारणाच्या पातळीवर चालत राहील अनेक सित्त्यंतर मी आमदार झाल्यापासून पाहिलेले आहे डे वनपासून तुम्ही पण सगळ्यांनी पाहिले जे महाराष्ट्राच्या पन्नास वर्षाच्या राजकारणात जेवढी घडली नसेल तेवढी या पंचवार्षिकमध्ये घडली अजूनही काही स्थित्यंतर होतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही कल्पना नाही आणि ना ना, ना काही सांगूही शकत नाही ना। पण त्या सगळ्या गोंधळात पाडण्यापेक्षा जुन्नरच्या हितासाठी ज्याच्यासाठी मला लोकांनी निवडून दिले ते काम आपण डोकं विचलित न ठेवता मन शांत ठेवून जुन्नरसाठी मला जे करता येईल ते मी करत राहणार अतुल बेंके आगामी विधानसभेत घड्याचे उमेदवार असतील की तुटचे उमेदवार असतील कसं आहे विधानसभेच्या निवडणुकीला अजून दीड दोन महिन्याचा टाईम आहे त्या विधानसभेच्या वे निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात अस जात असताना काही होऊ शकतं काही म्हणजे काही त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का, का? यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातो आहे तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे मी फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल आत्ता मी कसं काय सांगू शकतो आज काय चर्चा झाली आज काय चर्चा झाली पाऊस काय अजून एवढा पडलेला नाही मध्यंतरी पाऊस आला जरा दुबार पेरणीचे संकट थोडं टळलं पण अजूनही धरणात च्या क्षेत्रात पाऊस जोपर्यंत पडला पाहिला होता ज्या पद्धतीने धरणं भरली पाहिजे नव्हती तशी काही झालेली नाही काळ गुडून सोडलेल्या ॲक्सिडंट झाला त्याच्याबद्दल चर्चा झाली त्याच्यावर काय काय उपाययोजना करायच्या ते, ते खासदार साहेबांनी मी आम्ही साधकबादक चर्चा करून साहेबांना थोडंसं सा ब्रीफ केलं अशा गोष्टी झाल्यानंतर डॉक्टर साहेबांच्या घरातले काही विषय त्यांनी तो गायीचा गोठा केला आहे सात गायांचा गोठा आहे तिथं काय काय वेगळ्या वेगळ्या प्रजातीचे काय काय करतात कशी ब्रीडिंग करतात असं त्यांनी ती चर्चा आली याच्या व्यतिरिक्त काय राजकीय चर्चा काही नाही अमोल कोल्हे आणि अतुल बिंके हे जुने मित्र आहेत आणि या निमित्ताने दोघांचा सूर सध्या जुनामध्ये येऊ दिसतोय तुतरीत जाण्याचे हे संकेत आहे मी अमोल कोल्हेचा जवळचा मित्र आहे हो मित्र होतो आणि मित्रच राहणार याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही तुम्ही